नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
बिबट्याच्या दहशतीने शेवाळवाडी, मांजरी परिसरात भीतीचे सावट, दिवसाढवळ्या दर्शनामुळे लोकांमध्ये चिंतावाढ. गेल्या काही महिन्यांपासून जिल्ह्यात बिबट्याच्या वावराचे प्रमाण वाढले असून त्याची दहशत आता शहराच्या उंबरठ्यावर येऊन ठेपली आहे. फुरसुंगी, मांजरी, शेवाळेवाडी आणि वडकी परिसरात गेल्या आठवडाभरात बिबट्याचे दिवसाढवळ्या दर्शन होत असल्याची नागरिकांच्या तोंडी चर्चा असून यामुळे स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. फुरसुंगी येथील सोनारपूल परिसरात गेल्या आठवड्यात बिबट्याचे दर्शन झाल्याची माहिती नागरिकांनी दिली. त्यानंतर अवघ्या 2-3 दिवसांतच मांजरी शेवाळवाडी भागातील द्राक्ष संशोधन केंद्राजवळील भावरावस्तीमध्ये परवा रात्री आणि काल ता. 13 दुपारी 1:30च्या सुमारास बिबट्या रस्ता ओलांडताना दिसल्याचे ओंकार घाडगे यांच्यासह काही नागरिकांनी सांगितले. स्थानिक तरुणांनी तातडीने फोटो टिपून तो राहुल शेवाळे यांच्याकडे पाठवला. शेवाळे यांनी लगेचच हडपसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक संजय मोगले आणि वनपाल शीतल खंडके यांना माहिती दिली. माहिती मिळताच मांजरी चौकीचे पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, विजयकुमार ढाकणे तसेच वनरक्षक प्रिया अंकेन यांनी भावरावस्ती परिसरात पाहणी केली. परिसरात बिबट्याचे पावलांचे ठसेही आढळले. पोलीस व वन विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून अनावश्यक अफवांवर विश्वास ठेवू नये असे सांगितले आहे. दरम्यान द्राक्ष संशोधन केंद्र परिसरात महिला कामगारांनीही बिबट्याचे दर्शन झाल्याचे सांगितले. तसेच काल रात्री 11 वाजता हिंगणे वस्तीमध्येही काही महिलांनी बिबट्या पाहिल्याची माहिती दिली. परिसरात प्रत्यक्ष ठसे आढळले नसले तरी नागरिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार पाहणी सुरू आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांसह आजही जागेची तपासणी केली आहे. घाबरून न जाता सावध रहा आणि अफवांपासून दूर रहा, सुरेश वरकवन परिक्षेत्र अधिकारी यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.